प्रेम कहाणी आपल्यापैकी कुणाला आवडत नाही. प्रेम कहाणीचा शेवट जर सुखांत असेल तर तो आणखीन आवडतो. परंतु रुपेरी पडद्यावर अनेकांच्या आयुष्यात प्रेमाचं स्फुल्लिंग पेटवणाऱ्या हिरोईनच्या आयुष्यात मात्र प्रेम नव्हतं. प्रेम नसल्यानं तिचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. स्वतःचा प्रियकर मनाने शरीराने मिळाला नाही, परंतु तिचं प्रेम खरं होतं. या खऱ्या प्रेमामुळं आत्म्याच्या रूपाने का होईना तिचा प्रियकर तिला मिळाला. अशी कोणती हिरोईन आहे, तिचा प्रियकर कोण आणि आत्म्याचं मिलन या दोघांचं झालं कसं? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घ्या माझ्याबरोबर या व्हिडिओतून. नमस्कार, मी Vikas Antre. मी ज्या हिरोईन विषयी बोलतो ती हिरोईन म्हणजे Sulkshana Pandit आणि तिचा प्रियकर अर्थात रुपेरी पडदा गाजवलेला हिरो Sanjiv Kumar. होय, Sanjiv Kumar तेच ज्यांनी शोलेमध्ये ठाकूरची भूमिका साकारली होती. शोले रिलीज झाला. Sanjiv Kumar यांची भूमिका अमिताभ बच्चन, धर्मेंद्र, हेमा मालिनी यांच्याबरोबर प्रचंड गाजली. या सर्व हिरो बरोबर हिरोईन बरोबर चित्रपटाची रीग लागली, तशी Sanjiv Kumar यांच्याबरोबर सुद्धा लागली. Sanjiv Kumar यांना वेगवेगळ्या चित्रपटाची ऑफर येत होत्या. Sanjiv Kumar चित्रपट साकारत होते. त्यांचं चित्रपटाचं करिअर सत्तर नंतर यशोशिखरावर होतं. अशाच परिस्थितीमध्ये त्यांच्या आयुष्यात आली एक हिरोईन. हिरोईन म्हणण्यापेक्षा त्या हिरोईनची पार्श्वभूमी गायिका होती, Sulkshana Pandit. Sulkshana Pandit आधी गायिका म्हणून बॉलिवूडमध्ये आल्या, त्यानंतर ते हिरोईन झाल्या. हिरोईन म्हणून त्यांची भेट झाली उलझन चित्रपटाच्या सेटवर. त्यांचे हिरो होते Sanjiv Kumar. Sanjiv Kumar यांचं व्यक्तिमत्व पाहिल्यानंतर पहिल्याच भेटीमध्ये Sulkshana त्यांच्या प्रेमात पडल्या. धीरगंभीर, अत्यंत शांत, अत्यंत संयमी, परंतु प्रचंड हुशार, कामाशी प्रामाणिक अशा गुणांमुळे Sanjiv Kumar त्यांच्या हृदयात बसले. एक एक दिवस पुढे सरकत होता, चित्रपट पूर्ण होत होता, चित्रपटाचं शूटिंग अंतिम टप्प्यात आलं आणि Sulkshana Pandit यांनी हृदयात मनात दाबून ठेवलेली गोष्ट Sanjiv Kumar यांच्या समोर व्यक्त केली. प्रेमाचा इजहार केला. Sanjiv Kumar यांनी तो शांतपणे ऐकून घेतला आणि त्यानंतर त्यांनी दोनच शब्द सांगितले, माझ्या हृदयात हेमा मालिनी आहे, हेमा मालिनींची जागा मी दुसरं कुणालाही देऊ शकत नाही. Sanjiv Kumar यांचं हे वाक्य ऐकून Sulkshana यांना प्रचंड धक्का बसला. त्यांनी असं इमॅजिन केलं नव्हतं की Sanjiv Kumar त्यांच्या प्रेमाचा प्रस्ताव ठोकरतील, परंतु वास्तव त्यांना स्वीकारावं लागलं. चित्रपट रिलीज झाला, चित्रपट प्रचंड हिट झाला. त्यानंतर मात्र Sanjiv Kumar आणि Sulkshana Pandit एकत्र आले नाही, परंतु चांगले मित्र होते. मित्र बनले या चित्रपटामुळे, म्हणून मैत्रीचं नातं कायम होतं. हेमा मालिनी यांच्या पुढं या चित्रपटानंतर संजीव कुमार यांनी स्वतःच्या प्रेमाचं इजहार केला. हेमा मालिनी यांच्या आयुष्यात धर्मेंद्र असल्यामुळे हेमा मालिनी यांनी संजीव कुमार यांना नकार दिला. हेमा मालिनी यांचा नकार मात्र संजीव कुमार पचवू शकले नाही. एकीकडे प्रचंड मोठं स्टारडम, दुसरीकडे चित्रपटांची लागलेली रीत, अशा अवस्थेत संजीव कुमार यांनी हे सगळं स्टारडम झोकाळून दारूला जवळ केलं. अहोरात्र ते दारूच्या नशेत दंग झाले. हे जेव्हा सुलक्षणा यांना समजलं, त्यांनी संजीव कुमार यांचं घर गाठलं. ते त्यांचे मित्र म्हणून काळजी घेऊ लागल्या. संजीव कुमार त्यांना सगळं वास्तव शेअर करू लागले. या दोघांमध्ये मैत्रीचं रूपांतर प्रेमात कधीही परावर्तित होऊ शकलं नाही. पंच्याहत्तर ते एकोणीसशे पंच्याऐंशी अशी दहा वर्ष सुलक्षणा यांनी संजीव कुमार यांची प्रचंड काळजी घेतली. अति दारू, वैयक्तिक आरोग्याकडे दुर्लक्ष यामुळं हार्ट अटॅक आला आणि संजीव कुमार यांचं निधन झालं. संजीव कुमार गेल्यानंतर सुलक्षणा यांना प्रचंड मोठा धक्का बसला. त्या धक्क्यातून त्या आयुष्यभर बाहेर येऊ शकल्या नाही. त्यांनी स्वतःचं गायन, स्वतःची ऍक्टिंग, बॉलिवूडमधलं स्टारडम या सगळ्या गोष्टी सोडून दिल्या आणि एका खोलीमध्ये स्वतःला बंद करून टाकलं. त्यांची मोठी बहीण विजया यांनी त्यांना खूप समजून सांगायचा प्रयत्न केला की आता ती व्यक्ती तुझ्या आयुष्यात नाहीये, तुझं प्रेम खरं आहे, परंतु ती व्यक्तीच जर गेलेली आहे तर तू तुझं आयुष्य सोन्यासारख्या आयुष्याची माती करू नको, तू ते प्रेम सोडून दे आणि नव्या आयुष्याची नवी सुरुवात कर. सुलक्षणा यांच्या मनातून संजीव कुमार जायला तयार नव्हते, त्यामुळे त्यांनी संजीव कुमार यांच्या आठवणीतच जगायचं ठरवलं. एकोणीसशे पंच्याऐंशी ते दोन हजार पंचवीस चाळीस वर्षांचा काळ सरला. या चाळीस वर्षामध्ये संजीव कुमार यांना प्रेक्षक विसरले, सुलक्षणा यांना प्रेक्षक विसरले, परंतु या दोन व्यक्तींमधली प्रेम कहाणी, या दोन व्यक्तींमधला प्रेमाचा धागा मात्र विरळ झाला नाही. सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ची संध्याकाळ आठ वाजता सायंकाळी बातमी आली, सुलक्षणा यांचे निधन झाले आणि या सर्व आठवणींना पुन्हा उजाळा मिळाला. ज्या वेळेला संजीव कुमार यांचं निधन झालं त्यानंतर सुलक्षणा प्रचंड डिप्रेशनमध्ये गेल्या. अक्षरशः त्यांच्या मोठ्या बहिणींनी त्यांच्यावर ट्रीटमेंट केली, त्याचाही उपयोग झाला नाही. पंच्याऐंशी तो नव्याण्णव हा काळ त्यांनी एका बंद खोलीमध्ये व्यतीत केला आणि नव्याण्णवला डॉक्टरच्या ट्रीटमेंटमुळे त्या नॉर्मल आयुष्य जगण्याचा प्रयत्न करू लागल्या. नव्याण्णव ते दोन हजार पंचवीस या काळातही त्या माध्यम मीडियाचं रेड कार्पेट, बॉलिवूड यापासून दूर राहिल्या. आयुष्याच्या अंतिम काळात सुद्धा त्यांनी संजीव कुमार यांच्या आठवणी जपल्या, त्या जागल्या. त्यांच्या मृत्यूचं सर्वात मोठं वेगळेपण सहा नोव्हेंबर ही तारीख जशी सुलक्षणा यांच्या मृत्यूची आहे तीच तारीख होती संजीव कुमार यांच्या मृत्यूची. ज्या दिवशी संजीव कुमार गेले त्याच दिवशी सुलक्षणा यांनी सुद्धा आपला देह ठेवला. असा योगायोग, दुर्मिळ योगायोग कसा येऊ शकतो? मला वाटतं ज्या माणसांचं शरीराचं मिलन होऊ शकलं नाही, ज्या माणसांचं मनाचंही मिलन होऊ शकलं नाही, परंतु नियती, ईश्वर जिथं कुठं असेल त्याला मजबूर व्हावं लागलं आणि संजीव कुमार आणि सुलक्षणा यांच्या आत्म्याचं मिलन होण्यासाठी ज्या दिवशी संजीव कुमार गेले त्याच दिवशी सुलक्षणा यांना देवाज्ञा झाली. हा जो योगायोग बघता खरोखर मला असं वाटतं की ज्या माणसांच्या आयुष्यात ज्या पद्धतीचं प्रेम आहे त्या प्रेमाचा आपण स्वीकार केला पाहिजे. आज समाजाचं वास्तव पाहिलं असता प्रेम माणसांना किंवा तरुणाईला विशेषतः होतं. इंटरनेटचा जो फाईव्ह जीचा स्पीड आहे, फोर जीचा स्पीड आहे, त्या स्पीडनी होतं. सकाळी प्रेम होतं, दुपारी व्यक्त होतं आणि संध्याकाळी प्रेम तुटतं. इतक्या स्पीडनी नाते तुटतायत, कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. लव्ह मॅरेज असू द्या, अरेंज मॅरेज असू द्या, ते उद्ध्वस्त व्हायला वेळ लागत नाही. नात्यामधली प्रेमाची वीण उसवायचा हा काळ आहे. अशा अवस्थेमध्ये एक स्त्री उभं आयुष्य ज्या माणसाला आपल्या हृदयात प्रियकराचं स्थान दिलं आहे ते प्रेम ती विसरू शकत नाही. त्या प्रेमासाठी ती उभं आयुष्य कुर्बान करते आणि नियतीला सुद्धा मान्य करावं लागतं की तुझं प्रेम मी तुला जिवंतपणे देऊ शकलो नाही, परंतु मृत्यूपणे मला द्यायला तू मजबूर केलं, इतकं तुझं प्रेम खरं आहे. तरुण प्रेमाच्या नावाखाली एकमेकाचा खून करतायत. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहायचा प्रयत्न केल्यानंतर एक वेळ त्याचाही वीट येतो आणि मग तो वीट आल्यानंतर ज्या काही क्राईम स्टोरी, क्राईमच्या घटना आपल्या अवतीभोवती घडतात, मग खरोखर प्रेम कुठे आहे? लव्ह मॅरेजमध्ये आहे, लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये आहे का अरेंज मॅरेजमध्ये आहे? तरुणाई गोंधळली आहे, गांगरली आहे. अशा अवस्थेमध्ये तुमच्या आयुष्यात जी कोणती व्यक्ती प्रेमाची असेल ना, ती व्यक्ती जशी आहे तशी स्वीकारा. ती तुम्हाला शरीराने मिळालीच पाहिजे, मनाने मिळालीच पाहिजे. हा अट्टास कशासाठी? ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात असणं म्हणजेच तुमची प्रेम कहाणी सुफळ झाली असं मानण्याचं कारण नाही. प्रेमाचं दुसरं नाव त्याग आहे. जो त्याग सुलक्षणा यांनी केला तो त्याग जर येणाऱ्या पिढ्यांपैकी कुणीतरी करायची दानत दाखवली तर खऱ्या अर्थाने प्रेमावरील विश्वास आणखीन दृढ झाल्याशिवाय राहणार नाही. प्रेम करा, मनापासून करा, मनातल्या माणसावर प्रेम करा, पण ते करताना जी काही मानवतावादाची, जी काही दुसऱ्याच्या मताचा रिस्पेक्ट करण्याची, प्रेमाचा रिस्पेक्ट करण्याची वृत्ती सोडू नका. समोरच्याचा होकार येऊ द्या, नकार येऊ द्या, तो मनापासून स्वीकारा. आणि जाता जाता सुलक्षणा यांच्या चित्रपटातलं गाणं मैं अपने जीवन की उलझन सुलझा ना सकी, चित्रपटाचं नाव पण उलझन होतं आणि त्यांच्यावर चित्रित झालेलं गीताचे बोल सुद्धा उलझन होते. स्वतःच्या आयुष्याची उलझन त्या जिवंतपणे सोडू शकल्या नाही, परंतु मृत्यूने ती सोडवली. धन्यवाद.